नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस, आरोग्य, न्यायालय, उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीस यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो. मित्रांनो, सर्व चालू घडामोडी ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. हा आपला पाठ असणार आहे बघा सहावा, चालू घडामोडीचा सहावा पाठ असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये जे काही महत्त्वाचे चालू घडामोडी आहेत आणि जी काही एक्स्ट्रा माहिती आहे ती आपण सर्व वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणते राज्य देशात अव्वल ठरले आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड, आपला महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र हा स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये देशात अव्वल ठरला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर कोणते राज्य आहे तर ते बघा मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे ते छत्तीसगड. जर शहरांचा विचार केला तर शहरांमध्ये बघा सातव्यांदा इंदोर, इंदोर या शहराने सातव्यांदा स्वच्छ सर्वेक्षण शहरामध्ये पहिला क्रमांक पटकावला आहे. कोणत्या शहराने? इंदोर. दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकावर गुजरातमधील सुरत हे शहर आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्रातील आपला नवी मुंबई हे स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये तिसऱ्या क्रमांकावर स्वच्छ शहर शहर आहे. सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे तर ते इंदोर, सातव्यांदा पटकावले आहे. दुसरा क्रमांक सुरत आणि तिसरा क्रमांक नवी मुंबई. आणि राज्याचा विचार केला तर राज्यामध्ये आपला महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न विचारला आहे, Global Banking and Finance Award दोन हजार तेवीसने कोणत्या बँकेला सन्मानित केले आहे? तर याचं योग्य उत्तर पर्याय Union Bank of India. Union Bank of इंडियाला Global Banking and Finance Award दोन हजार तेवीसने सन्मानित केले आहे. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे, युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची बैठक दोन हजार चोवीसमध्ये कोठे होणार आहे? तर याचं योग्य उत्तर पर्याय ब, भारत. भारत या देशामध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची बैठक ही होणार आहे. तर मित्रांनो, ही बैठक कितवी असणार आहे तर ती बघा शेहेचाळीसावी, शेहेचाळी शेहेचाळीसावी असणार आहे. आणि अध्यक्षपद हे कोणाकडे आहे तर ते आहे भारताकडे आहे. आणि कोठे होणार आहे तर नवी दिल्ली, भारतातील नवी दिल्ली येथे युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीची बैठक ही होणार आहे. बैठक आहे शेहेचाळीसावी, अध्यक्ष आहे भारत आणि कोठे होणार आहे तर नवी दिल्ली.
त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न विचारला आहे, दोन हजार तेवीस या वर्षात देशात सर्वात प्रदूषित शहर खालीलपैकी कोणते ठरले आहे? याचं योग्य उत्तर पर्याय क बर्निहाट. बर्निहाट मेघालय हे दोन हजार तेवीस या वर्षात देशात सर्वात प्रदूषित शहर ठरले आहे. यामध्ये दिल्लीचा कितवा क्रमांक आहे? तर तो आहे आठवा. दिल्लीचा आठवा क्रमांक आहे. त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न आहे, व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित असणार आहेत? तर याचं योग्य उत्तर पर्याय अ शेख मोहम्मद बिन झायेद. शेख मोहम्मद बिन झायेद यू ए ईचे राष्ट्रपती हे व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. तर इमॅन्युएल मॅक्रॉन हे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. मित्रांनो, ही काय जी काही व्हायब्रंट गुजरात जागतिक परिषद होणार आहे ती कुठे होणार आहे? तर बघा गुजरातची राजधानी आहे गांधीनगर या ठिकाणी होणार आहे. आणि या व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषदेचे उद्घाटन कोणी केले तर ते बघा नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी यांनी केले आहे. हे कितवे पर्व असणार आहे तर ते आहे दहावे पर्व असणार आहे. आणि या परिषदेचा मुख्य विषय कोणता आहे तर ते बघा गेटवे टू the future हा मुख्य विषय असणार. कोणता? Gateway to the future. बघा पुन्हा एकदा करू सर्व. पर्व असणारे दहावे, उद्घाटन कोणी केले आहे तर नरेंद्र मोदी. प्रमुख पाहुणे कोण असणार आहेत? शेख मोहम्मद बिन झायेद. होणार कोठे आहे? गांधीनगर येथे. आणि शेख मोहम्मद बिन झायेद हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत तर ते बघा यू ए ईचे राष्ट्रपती आहेत. त्यानंतरचा बघा सहावा प्रश्न आहे, पहिला कार्बन फॅसिलिटी प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे? योग्य उत्तर पर्याय अ हजिरा. हजिरा गुजरात येथे पहिला कार्बन फॅसिलिटी प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. आणि याची घोषणा कोणी केली तर बघा रिलायन्स इंडस्ट्रीज, रिलायन्स इंडस्ट्रीज यांनी याची घोषणा केली आहे. त्यानंतरचा बघा सातवा प्रश्न, I I T Madras आपले दुसरे विदेशी कॅम्पस कोणत्या देशात सुरू करणार आहे? योग्य उत्तर असणारे पर्याय ड श्रीलंका. श्रीलंका या देशामध्ये I I T Madras आपले दुसरे विदेशी कॅम्पस सुरू करणार आहे.
त्यानंतरचा आठवा प्रश्न, भारतीय नौदलासाठी पहिल्या स्वदेशी बनावटीच्या कोणत्या मानवरहित विमानाचे अनावरण करण्यात आले आहे? मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P करून ठेवा, परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तर याचं योग्य उत्तर पर्याय ड, दृष्टी दहा स्टार लायनर हे याचं योग्य उत्तर आहे. तर हे दृष्टी दहा स्टार स्टार लायनरबाबत आपण जराशी माहिती पाहूया. बघा, हे निर्माण कोणी केले आहे तर ते बघा अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस यांनी केले आहे. याचे अनावरण कुठून केले आहे तर ते बघा हैदराबाद येथून केले आहे. कोणी केले आहे तर आपले जे काही नौदल प्रमुख आहेत आर हरिकुमार यांनी हैदराबाद येथून याचे अनावरण केले आहे. या विमानाची उडण्याची क्षमता बघा सलग छत्तीस तास आहे. उडण्याची क्षमता सलग छत्तीस तास आहे. आणि याचे मुख्य वैशिष्ट्य बघा काय आहे तर ते कोणत्याही आणि कोणत्याही हवामानात परिस्थितीत उडण्याची क्षमता ठेवते. कोणत्याही हवामानात परिस्थितीत ती उडण्याची क्षमता ठेवते. आणि याचे वजन किती आहे तर बघा आपलं सॉरी चारशे पन्नास किलो वजन ते उचलू शकते. चारशे पन्नास किलो वजन ते उचलू शकते. पुन्हा एकदा सर्व माहिती बघूया. बघा, या कोणी तयार केले आहे? Adani defence and aerospace company. अनावरण कोणी केले आहे? नौदल प्रमुख आर हरिकुमार. कोठून केले आहे? हैदराबाद येथून. उडण्याची क्षमता सलग किती तास आहे तर ती छत्तीस तास आहे. सर्वात मोठे वैशिष्ट्य कोणते आहे तर ते बघा कोणत्याही हवामानात परिस्थितीत उडण्याची क्षमता ठेवते आणि ते चारशे पन्नास किलो वजन सहज उचलू शकते. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न, एन सी आर बीच्या आकडेवारीनुसार बालगुन्हेगारीमध्ये कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? योग्य उत्तर असणार पर्याय ड महाराष्ट्र. महाराष्ट्र हे N C B R N C R बीच्या आकडेवारीनुसार बालगुन्हेगारीमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. त्यानंतरचा बघा दहावा प्रश्न, दहा जानेवारी हा दिवस देशात कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात आला? योग्य उत्तर असणारे पर्याय ब विश्व हिंदी दिवस. विश्व हिंदी दिवस हा दहा जानेवारी या दिवशी साजरा करण्यात आला. तर पर्यायाबद्दल माहिती घेऊया. बघा, प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा करण्यात आला तर तो नऊ जानेवारी. राष्ट्रीय युवा दिवस नुकताच आज साजरा केला जात आहे बारा जानेवारी. त्यानंतरचा अकरावा प्रश्न, फ्रॅन्झ बेकनबॉर यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाचे महान फुटबॉलपटू होते?
योग्य उत्तर असणारे पर्याय ड जर्मनी. जर्मनी या देशाचे फ्रॅन्झ बेकनबॉर यांचे निधन झाले आहे आणि ते जर्मनी देशाचे महान फुटबॉलपटू होते. तर मित्रांनो, हे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जो काही फुटबॉलचा विश्वचषक झाला त्या विश्वचषकामध्ये हे कर्णधार होते आणि तो फुटबॉल विश्वचषक जर्मनी या देशाने जिंकला होता. त्यानंतरचा बारावा प्रश्न, पहिल्या पर्यावरणीय शाश्वतता शिखर परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? योग्य उत्तर असणारे पर्याय ड मुंबई, महाराष्ट्र या ठिकाणी पहिल्या पर्यावरणीय शाश्वतता शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतरचा बघा तेरावा प्रश्न आहे, सत्त्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे? योग्य उत्तर असणारे पर्याय सुमित्रा महाजन. सुमित्रा महाजन हे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. याचे अध्यक्ष कोण असणार आहेत? तर बघा ते रवींद्र शोभने हे याचे अध्यक्ष असणार आहेत. कोठे होणार आहे? तर ते अमळनेर, अमळनेर या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर बघा चौदावा प्रश्न, बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी खालीलपैकी कोणाची निवड झाली आहे? योग्य उत्तर असणार पर्याय ड इंद्रमणी पांडे. इंद्रमणी पांडे यांची बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी निवड झाली आहे. पर्यायाबद्दल जाणून घेऊया. व शशी सिंह, शशी सिंह हे बघा ऑल इंडिया रबर असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. ऑल इंडिया रबर असोसिएशनच्या अध्यक्षपदी शशी सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रघुराम अय्यर यांची बघा भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या सी ई ओपदी नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या सी ई ओपदी. आणि रणधीर जयस्वाल, तर रणधीर जयस्वाल यांचे बघा भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या नवीन प्रवक्तापदी रणधीर जयस्वाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या सर्व नुकत्याच घडलेल्या चालू घडामोडीत महत्त्वाच्या. त्यानंतरचा बघा पंधरावा प्रश्न आहे, सर्वोत्तम वित्तीय अधिकारी पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर पर्याय ब विजय प्रकाश श्रीवास्तव यांना सर्वोत्तम वित्तीय अधिकारी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतरचा बघा सोळावा प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या शहरी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील कोणत्या दोन नगरपालिका सलग दुसऱ्यांदा सर्वोत्तम ठरल्या आहेत?
योग्य उत्तर असणारे पर्याय क सासवड व लोणावळा. सासवड व लोणावळा ह्या सलग दुसऱ्यांदा सर्वोत्तम ठरल्या आहेत. अशा प्रकारे मित्रांनो आपण सोळा महत्त्वाच्या ज्या काही परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत त्या सोळा घडामोडी आपण पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.